पक्षविरहित ऐतिहासिक बौद्ध धम्म परिषद व नियोजन बैठक बौद्ध धम्म प्रचार आणि सामाजिक ऐक्य वाढवण्याच्या उद्देशाने पक्षविरहित ऐतिहासिक राज्यस्तरीय बौद्ध धम्म परिषद दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे आयोजित करण्यात आले आहे या ऐतिहासिक सोहळ्याच्या तयारीसाठी आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता अनंत कान्होरे मैदान गोल्फ क्लब येथे नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती या नियोजन बैठकीत परिषदेसाठी व्यवस्थापन निमंत्रित मान्यवर कार्यक्रमाची रूपरेषा आणि इतर महत्वाच्या बाबींवर चर्चा करण्यात आली युद्ध नव्हे बुद्ध हवे चलो बुद्ध की ओर चलो धम्म की ओर या घोष वाक्याला धरून समाजात बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या हेतूने हा सोहळा होणार आहे श्री मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनाचे औचित्य साधून दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता हुतात्मा अनंत कांधोरे गोल क्लब मैदान नाशिक येथे ऐतिहासिक राज्यस्तरीय बौद्ध धम्म परिषद होणार आहे या परिषदेत बौद्ध धम्म सामाजिक समता ऐतिहासिक संघर्ष आणि वर्तमान काळातील सामाजिक सुधारणावर विचारमंथन होणार आहे या सोळाला अकरा ते बारा विविध देशातील बौद्ध धम्म गुरु उपस्थित राहणार असल्यानं बौद्ध धर्म परिषदेत ऐतिहासिक महत्व प्राप्त झाले आहे सांस्कृतिक कार्यक्रमाचं म्हणून महाराष्ट्राची लोकप्रिय धडाकेबाज महानायक साजनजी बेंद्रे शिवेंद्रशाही बाणा लयबळ आल माझ्या दुबळ्या पोराला फेमस महागायिका मंजुषताई शिंदे मला तुझा रक्तामधला भीमराव पाहिजे भीम महाराष्ट्राच्या महानायिका भाग्यश्रीताई इंगळे गावामध्ये गाव आहे महु व सारेगाव गाव, सारे गाव गामफेम धडाकेबाज गायक संतोष जोंधळे यांचा धम्मदीत गायनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला आहे बुद्ध धम्म परिषद पक्ष संघटना विरहित असल्याने आपण सुद्धा पांढरा पोशाख परिधान करून सामील व्हावे असं विनम्र आवाहन प्रकाश लोंढे यांनी केले या प्रसंगी स्वागत अध्यक्ष प्रकाश लोंढे भदंत सुगत महाथेरो अमोल पघारे नारायण गायकवाड भूषण लोंढे मनालिताई जाधव अर्जुन पगारे संजय भालेराव समीर शेख नैना वाघ श्यामधर दुबे समाधान जगताप रामबाबा पठारे भारत निकम केतन भुजबळ दीपक लोंढे कैलास केदारे मंगेश वाघ मारे राजाभाऊ वानखेडे संतोष पाटील बाळासाहेब सोळशे भुरा जगताप कल्पेश निर्भवणे प्रशांत हिरे अजय राजुरिया सुनील साकरे गणेश आदि स भीम अनुयायी उपस्थित होते युद्ध नको बुद्ध, बुद्ध की ओर जातीय बंधुता समता सर्व धर्म भाव धम्बाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी संविधान आणि कायदा जनतेपर्यंत अबाधित राखण्यासाठी ह्या जगामध्ये देशामध्ये शांतीचं राज्य हो, सुखासामाचं राज्य ह्या हो, प्रामाणिक उद्देश घेऊन दोन मार्च दोन हजार पंचवीस हुतात्मा अनंत कानेरे मैदान गोलकल्प नाशिक येथे ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषदेचे आयोजन करण्यात आलं आहे ही बौद्ध धर्म परिषद कोणत्याही जाती धर्माची किंवा पक्षाची नसून ही पक्ष संघटना विरहित आहे या बौद्ध धर्म परिषदेला केंद्रीय सामाजिक मंत्री नामदार साहेब मान्य किरणजी रुजू साहेब पद्मश्री किरणजी सरोज अधिकारी सन्मान्य समीरजी वानखेडे साहेब यांच्या सोबत आमदार खासदार मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आजी माजी पालकमंत्री आमदारांसहित विविध थरातले मान्यवर व वा आठ ते नऊ देशातील बौद्ध धम्म थेरो महाथेरो उपस्थित राहणार आहेत हा ऐतिहासिक सोहळा आहे या सोहळ्याची तयारी आम्ही गेल्या दोन वर्षापासून करतोय त्याचा स्वागत अध्यक्ष मी प्रकाश लोंडे तर सरचिंडीस भदंत सुगत जी महाथेरो कार्यक्रमाचे अध्यक्ष नामदार आठवले साहेब आणि प्रसार करा हा एवढा प्रामाणिकच उद्देश आमचा आहे यासाठी आमच्या पुढाऱ्यांचे अनेक भाषण आणि गायकांचं एक गाणं म्हणून सांस्कृतिक कार्यक्रम असावा त्यासाठी पाच गायकांची टीम आम्ही इथं आयोजित केली साजनजी बेंद्रे आहेत मंजुषताई शिंदे आहेत कल्प भाग्यश्री इंगळे तर भूमिपुत्र म्हणून संतोष झोंधळे अशी एक टीम आयोजित केलेली आहे पहिल्या सत्रामध्ये दोन मार्च दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी दहा वाजता आम्ही श्री काळाराम मंदिर पंचवटी पूर्व दरोजेवर अभिवादन क्रांती भीमस्तंभाला करणार आहोत आठवले साहेबांसहित भिक्खू संघ काय असणारे बारा वाजता भिक्खू संघाचं भोजनदान अन्नदान असणारे त्यांचं चर्चा सत्र आणि धम्म संस्कार विधी हा कॅनडा कॉर्नर शरमपूर रोड श्री समर्थ ब्लँकोट हॉल नारायण गायकवाड यांच्या कार्यालयासमोर डोंगरे वस्तुगाराच्या शेजारी येथे त्या हॉलमध्ये आहे तिथे त्यांचं भोजनदान झाल्यानंतर चर्चासत्र संपल्यानंतर तीन ते चारच्या दरम्यान ह्या बौद्ध धम्म परिषदेला प्रारंभ होईल आपण बघा हे सर्व वातावरण हे बुद्धमय झालेलं आहे शांतिमय झालेलं आहे परत एकदा सांगतो की आपण येताना मी सर्व तमाम नाशिक जिल्ह्याला पद आलंय मी तमाम नाशिक जिल्ह्याच्या नवी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील सर्वदा धर्माच्या लोकांना विनम्र आवाहन करणारे या आणि आपण सुद्धा या सुवर्ण क्षणाचे क्षणाचे साक्षीदार पांढरे वस्त्र परिधान करून या एवढीच अपेक्षा करतो या आणि आम्ही आपल्या स्वागताच सज्ज आहोत या आणि जाताना फुले शाह आंबेडकरांच्या विचारधारेचा बौद्ध धम्माचा खोराक तुमच्या विचाराचा थैमान तुमच्या डोक्यामध्ये माजण्यासाठी या आणि सामील व्हा असं विनम्र आव्हान करतो जय भीम नम बुद्धाय जय महाराष्ट्र जय संविधान